तर बघा, छान अशी स्लीव पण तुम्हाला मापून दाखवते मी कितीची आहे असं. स्लीव आहे त्यांची साडेनऊ आहे, तर मी इकडे साडेदहा किती बघा, साडेदहा घेतली इकडनं आणि इकडनं साडेतीनवरती टीक करायची, ही टीक बघू शकता तुम्ही. आणि ना बघा, असं मस्त व्यवस्थित आपल्याला छान असा ड्रॉ करायचा इथून राऊंडमध्ये आणि हा मच्छी कट आहे ना छान असं द्यायचा आहे, बघू शकता. आणि ना बाईची फिटिंग ती बी तुम्हाला दाखवते मी किती आहे असं. बघा, साडेपाच आलेली बाईची फिटिंग तर इकडे आणि दीड इंच एक्स्ट्रा असं काही घेतलंय. आणि जी खाकीची फिटिंग आपल्याला नाही समजत असेल ना तर आपण डायरेक्ट मापाचं ब्लाऊज बघू उलटवून घ्यायचं आहे आणि इथून ना फिटिंग घ्यायची आपल्याला. जी शोल्डरची शिलाई राहते ना तिथून पकडायचं आहे कपडा आणि जी मेन शिलाई आहे ना आपली फिटिंगची तिथून पकडायचं आहे. इकडनं बी पकडलं तरी चालतं, असं काही नाही. आणि बघा, तिथून असं थोडंसं व्यवस्थित धीरे धीरे करून आपल्याला फिटिंगची शिलाई बघायची आहे. तर किती आलेली आहे बघा, नऊ आलेली आहे. तर इथं नऊवरती आपण टिक करून मेन शिलाईचं माप घेऊ शकतो. हे बघा, आलं ना बरोबर नऊवरती. इथं बघा, ही फिटिंग आहे ना नऊची, आहे ही मेन शिलाई आली फिटिंगची आणि ही एक्स्ट्रा आपण जास्तची शिलाई घेतो ना त्याच्यासाठी. तर बघा, खूप छान असं मी तुम्हाला ड्रॉ करून आणि लिहून दाखव पूर्ण समजावून सांगायचा प्रयत्न करते. मला जेवढं येतं तेवढं तुमच्याशी शेअर.